सध्या घरात कॅप्टन्सी साठी टास्क चालू आहेत. अशा वेळी निकी डीपी दादा व अरबाज यांच्या टीममध्ये ठरलेप्रमाणे निकीने अभिजितला टास्कमधून बाहेर न करता तिने पॅडी दादांच्या घरट्यात अंडे टाकून पॅडी दादांना बाहेर केले आणि म्हणाली, मी विसरले आपण कुणाला टास्क बाहेर करायचे होते ते. त्यावर डीपी दादा आणि अरबाज चिडले. अरबाज म्हणाला, तू मुद्दामून केलंस, तुला लक्षात नाही का, असे खोटे बोलते आहेस, तू अभिजितसाठी केलंस. त्यानंतर निकी बी टीम मध्ये जाऊन अरबाज बद्दल सर्वांना वाईट सांगू लागली. संग्राम आणि अरबाज यांची मैत्री झाली असून आता अरबाजला संग्रामचा पुळका येऊ लागला आहे. अरबाज खोटा आहे. अरबाज आणि जान्हवी हे दोघे बी टीमला घेऊन डुबले. संग्रामला यांनी जवळ केले तेव्हा अरबाज चिडला, त्याने घरात दंगा सुरू केला. तो म्हणाला, निकिता आंबोली किती खोटी आहे, माझ्यासमोर एक बोलते आणि बाहेर सगळ्यांसमोर जाऊन स्वतःच खोटं बोलते. तू हे सगळं अभिजितसाठी केलंस. या सर्व गोष्टींमुळे निकीने आजच्या एपिसोडमध्ये कॅप्टन्सी टास्कमधून अरबाजला बाहेर काढले आणि म्हणाली, मी तुला घराबाहेर काढेल.
अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा वर्धास विकिपीडिया चॅनल आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.